बीडची रेल्वे लाईन 132 किलोमीटरपर्यंत कार्यान्वित आहे, अशी माहिती रेल्वे मंत्र्यांनी ट्विट करत माहिती दिली आहे. सदर माहिती आज शनिवार दिनांक 7 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता माहिती दिली आहे. बहुचर्चित अहमदनगर बीड परळी हा नवीन रेल्वे मार्गाचे काम अतिशय गतीने सुरू आहे. बीडपासून रेल्वे केवळ 2 स्टेशन दूर आहे. त्यातच आता केंद्रीय रेल्वे मंत्रालयाने स्वतः ट्विट करून बीडच्या रेल्वे संदर्भात आतापर्यंत झालेले काम आणि या रेल्वे मार्गामुळे कनेक्टिव्हिटीसह स्थानिक व्यापाराला कशी चालना मिळेल या विषयाची माहिती ट्विटमधून दिली आहे. यासोबतच रेल्वे मंत्रालयाने अहमदनगर ते बीड रेल्वे मार्गावरील मोठे पूल, लोहमार्ग आणि रेल्वे स्टेशनचे फोटो देखील शेअर केले आहेत. अहमदनगर बीड परळी नवीन रेल्वे लाईन प्रकल्प 261.25 किलोमीटर विस्तार असून आता 132.92 किलोमीटर कार्यान्वित होऊन लक्षणीय प्रगती झाली आहे. त्यामुळे नव्याने कार्यान्वित केलेल्या विभागाचे उद्दिष्ट न्यू आष्टी, अहमदनगर, बीड आणि जवळपासच्या प्रदेशांना अत्यंत आवश्यक कनेक्टिव्हिटी प्रदान करणे आहे, ज्यामुळे रहिवासी आणि व्यावसायिकांसाठी वाहतूक पर्यायामध्ये लक्षणीय सुधारणा होईल, अशी माहिती केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विन वैष्णव यांनी ट्विट करून दिली आहे.